Maharashtra Today twenty four news, सत्य परिस्थिती.
जळगाव तालुक्यातील अवैधरित्या सुरू असलेल्या गौण खनिज हे तात्काळ पाच दिवसाच्या आत थांबवणे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येणार असल्याची तक्रार देण्यात आली आहे. जळगाव तालुक्यात सद्यस्थितीत मोठ्या प्रमाणात गौण खनिज आणि अवैध वाळू उपसा सुरू असून त्याची सर्रासपणे विक्री होतीये. सदर अवैध वाळू ही धानोरा, म्हसावद, आव्हाणे, खेड इत्यादी गावातून मोठ्या प्रमाणात गिरणा नदीच्या पात्रातून अत्याधुनिक साधनसामुग्रीच्या मार्फत वाळू काढण्यात येत असून त्यामुळे या पात्रातील नदीचं पात्र हे खोल गेलंय. नदीपात्रातून भरपूर पाणी जमा असल्याने वाळू माफिया यांना नदीपात्रातून मजुरांकडून वाळू उपसा करणे शक्यच होत नाही. त्यामुळे संबंधित वाळू माफिया यांना आता नवीन शक्कल लढवली असून सदर वाळू माफिया हे इलेक्ट्रॉनिक मशीनच्या साहाय्याने रात्रीच्या सुमारास साधारण नऊ ते पाच या वेळेत बेसुमारपणे वाळूचा उपसा करून त्याची मोठ्या हायवा डंपरने रातोरात वाहतूक करून विल्हेवाट लावतायत. असा गैरप्रकार वाळू माफिया हे संबंधित विभागाचे अधिकारी वर्ग, तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार, प्रांत प्रांताधिकारी या सर्वांना हाताशी धरून राजरोसपणे करतायत. तसेच महोदय साहेब, आपणास ही देखील विनंती केली जाते की वरील दोन्ही ठिकाण तात्काळ महसूल प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांचं पथक रात्रंदिवस बंदोबस्तासाठी थांबवण्यात यावे, जेणेकरून होत असलेल्या वाळू उपसाला आळा बसेल. अवैधरित्या मोठ्या डंपरने होत असलेल्या वाळू वाहतूकमुळे शेतरस्त्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शेतकऱ्यांना बैलगाडीचा रस्ता खूपच त्रासदायक झाला आहे. तसेच महत्त्वाचे म्हणजे तापी पाटबंधारे विभागाने कांताई विभागाने पाणी अडवण्यासाठी बंधारा बांधलेला असल्याने तेथून मोठ्या जड वाहनांना प्रवेशबंदी असून सुद्धा रात्रीच्या वेळी नऊ ते पाच या वेळेत धरणावर मोठमोठे वाळूने भरलेल्या हायवा डंपरने सर्रासपणे वाळू वाहतूक होत असल्याचं निदर्शनास येत आहे. या वाहतुकीमुळे बंधाऱ्याचं नुकसान होऊन भविष्यात या ठिकाणी एखाद्या वेळी मोठी जीवितहानी होण्याची घटना घडण्याची दाट शक्यता आहे. संबंधित अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या गाड्यांवर कुठल्याही प्रकारची नेमप्लेट नसताना त्यामुळे संबंधित लोक हे मोठ्या प्रमाणात जोराने आपली वाहने रस्त्यावरून ने आण करत असतात. तसेच अनेक वेळा छोटे मोठे अपघात झाल्यावर देखील संबंधितांविरुद्ध काही एक कारवाई गुन्हा नोंदविला जात नाही, कारण या अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांचे वरपर्यंत हात असल्याचं ते बोलून दाखवत असतात. तसेच संबंधितांचे वाहन वगैरे जर एखाद्या वेळी अडवण्यात आले तर संबंधितांवर सदरील महसूल विभागाचे कर्मचारी हे थातूरमातूर प्रमाणात कारवाई करून पंचनामा करून सदरील वाहने सोडून देत असतात. त्यामुळे यांची मोठ्या प्रमाणावर मुजोरी आणि दहशत वाढली आहे. संबंधित अवैधरित्या वाळू उपसा आणि गौण खनिज यांच्यावर तात्काळ पाच दिवसाच्या आत योग्य ती कारवाई होऊन सदरील अवैधरित्या होत असलेली वाळू वाहतूक थांबवणार नसल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाच दिवसानंतर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार असून या दरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास त्याला सर्वस्वी महसूल प्रशासन जबाबदार राहील, याची कृपया दखल घ्यावी, अशा प्रकारचं निवेदन तहसीलदार मार्फत जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report Yajneshwar Patil, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.